दुसरे उमेदवार ज्यांनी उमेदवारी मागितली आहेत, मी नाव घेतो, आदरणीय जयश्रीताई वहिनींनी ती तिकीट मागितली. आणि तुम्हाला मला सांगायचं आहे की दोन घरं सोडून त्यांचं घर आहे. मदन भाऊ आणि आम्ही लहानपणापासून एकत्र खेळलोय, वाढलोय आणि जयश्री वहिनींच्याबद्दल एक नितांत मला आदर आहे. त्यामुळं ह्याबद्दल मी काही बोलणार नाही आहे. त्यांचे ते काय बोलले, त्यांचे कार्यकर्ते काय बोलले, हे याबद्दल आपण खरोखर खोलात जायला नको. कारण मला कल्पना आहे की आपला पहिला शत्रू भाजप आहे. आणि तुम्ही जर का आता कसं आहे, लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले आणि त्यामुळं एक कसं असते की तो जसं जखमी झालेला वाघ असतो तसं त्या दृष्टिकोनात.